नांदेडमध्ये महिला मजुरांना घेऊन जाणारा एक ट्रॅक्टर विहिरीत कोसळला, त्यात 8 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर परिसरात शोककळा पसरली. आलेगावमधील कांचननगर परिसरात 7च्या सुमारास ही घटना घडली. हिंगोली जिल्ह्यातील काही महिला मजूर यांना हळद काढण्यासाठी एक ट्रॅक्टर जात होता, मात्र त्या ट्रॅक्टर चालकाला विहिरीचा अंदाज आला नाही, त्यामुळे ट्रॅक्टर थेट विहिरीत जाऊन कोसळला. या विहिरीत पाणी असल्याने दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सध्या या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे. यातील 2 महिलांना पाण्याबाहेर काढण्यात पोलिसांना यश आले आहे. मात्र ट्रॅक्टर ट्रॉली आणि काही महिला या विहिरीतच आहे, त्यामुळे या दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्व महिला हिंगोलीतील वसमत तालुक्यातील भुज गावात राहणारे आहेत. सध्या या भागात पाऊस सुरू आहे, यामुळे ट्रॅक्टरचे टायर स्लिप झाल्याने ही घटना घडली. यानंतर चालकाचे नियंत्रण सुटून ट्रॅक्टर सरळ विहिरीत कोसळला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घटना दुर्दैवी आहे, प्रशासन घटनास्थळी दाखल झाले आहेत. मृताच्या कुटुंबियांना 5 लाखाची मदत दिली जाणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले आहे.